राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदरती पोहोचेल व तुमच्याकडून कोणतीही न्यूज मिस नाही होणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. हेक्टरी दहा हजार रुपयाचे रब्बी अनुदानाचे वाटप सुरू. तुम्हाला लाभ मिळाला का? महाराष्ट्र राज्याने यंदा अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीसारख्या नैसर्गिक आपत्तीचा मोठा सामना केला. या संकटामुळे नुकसानीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. अतिवृष्टी बाधित झालेल्या क्षेत्रासाठी हेक्टरी दहा हजार रुपये इतक्या मोठ्या रकमेचा रब्बी अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी या उद्देशाने अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या अनुदानाच्या वाटपासाठी अकरा हजार कोटींचा विशाल निधी वितरित करण्यास हिरवा कंदील मिळाला आहे. हा मंजूर झालेला निधी लवकरात लवकर त्र्याण्णव लाखाहून अधिक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकऱ्यापर्यंत अनुदान कार्यक्षमतेने पोहोचण्यासाठी शासनाने वाटपाचे दोन स्पष्ट टप्पे सुनिश्चित केले आहेत, जे पुढील पंधरा दिवसांमध्ये पूर्ण केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक फार्मर I D नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण केली असून त्याची माहिती मंजूर झाली आहे, अशा सर्व शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अनुदानाची रक्कम ही कोणत्याही विलंब न लावता थेट जमा केली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत फार्मर I D काढली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांच्या अर्जामध्ये माहिती ही अपूर्ण आहे, जुने गट क्रमांक नमूद आहेत किंवा फार्मर I डीमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या आहेत, या शेतकऱ्यांना त्यांच्या माहितीतील त्रुटी दूर करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. यानंतरच त्यांना अनुदानाचे वाटप हे केले जाईल. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या सूचना आणि अंतिम मुदत. मागील खरीप अनुदानाच्या वेळी अपूर्ण माहितीमुळे लाखो शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिले होते. ही परिस्थिती टाळण्यासाठी शासनाने तातडीचे निर्देश जारी केलेले आहेत. सुमारे वीस टक्के शेतकऱ्यांची माहिती अद्याप जमा झालेली नाही किंवा त्यांच्या यादीत त्रुटी आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी तात्काळ यावर कारवाई करणे बंधनकारक आहे. आपली सर्व आवश्यक आणि त्रुटीरहित माहिती एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्याची अंतिम मुदत निश्चित करण्यात आलेली आहे. त्रुटी असलेली माहिती तुमच्या भागातील तलाठी कार्यालय किंवा कृषी कार्यालयामध्ये त्वरित जमा करावी. या नवीन रब्बी अनुदानामुळे शेतकऱ्यांच्या एकूण मदतीत रकमेची मोठी वाढ झालेली आहे. स्क्रीनवरती आपल्याला दोन तक्ते दिसत आहेत. पहिल्या तक्त्यामध्ये लिहिलेलं आहे अनुदानाचे प्रकार व दुसऱ्या तक्त्यामध्ये लिहिलेले आहे हेक्टरी निश्चित रक्कम. तर पूर्वीचे अनुदान खरीप दोन हजार पंचवीस नुकसान भरपाईसाठी आठ हजार पाचशे होते व नवीन रब्बी अनुदान अतिवृष्टी बाधित क्षेत्रासाठी दहा हजार रुपये आहे. एकूण संभाव्य भरपाई ही अठरा हजार पाचशे रुपये पात्रतेनुसार दोन्ही अनुदानाची एकत्रित रक्कम आहे. आधार पडताळणी प्रक्रियेनंतर दुबार गट असलेल्या शेतकऱ्यांची संख्या कमी झाल्यास उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत तुमच्या जिल्ह्याला किती अनुदान व नुकसान भरपाई मिळाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा व अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा. धन्यवाद.